मराठा आरक्षणाच्या संदर्भानं आज राज्य सरकारच्या वकिलांनी वेळ वाढवून मागितली होती परंतु वेळ वाढवण्याच्या मागची कारण ही तुटपुंजी वाटत होती आज मी दाखवून दिलं की कशा प्रकारे आमदार खासदार हे मराठा समाजातून येतात तरी मराठा समाज हा मागास कसा ठरत नाही आणि सरकारकडे अधिकार होते का नव्हते यापासून आता सुरुवात होणार आहे अधिकारांच्या नंतर आरक्षण आहे आमची पुढील रणनीती ही अत्यंत संविधानिक असणार आहे अशी माहिती सदावर्ते यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भानं एक मोठा ऐतिहासिक दिवस आहे ज्या दिवसामध्ये आज लार्जर बेंचनी म्हणजे दोन सदस्यीय सन्माननीय न्यायमूर्ती जी मॅटर ऐकत असतात दोन जजेस आज तीन सन्माननीय न्यायमूर्तींनी ही केस ऐकलेली आहे तशा अर्थानं फार महत्वा, महत्वाची गोष्ट आहे या आरक्षणाच्या केसमध्ये आणि आज ज्या प्रकारे म्हणजे म्हणजे राज्य सरकारच्या वतीने ऍडव्होकेट जनरल यांनी बाजू मांडली त्यांना वेळ हवा होता परंतु वेळ माग वाढवण्यामागचे कारण मात्र तुटपुंज वाटत होते कारण कारणासोबत वेळ वाढवून मिळू शकतो तुटपुंज्या कारणांसोबत वेळ वाढवून मिळू शकत नाही ही बाब आम्ही माननीय न्यायालयाला अधोरेखित करून सांगितली त्यानंतर आज माननीय न्यायालयाने माझ्या युक्तिवादाच्या नंतर मी स्पष्टपणे सांगितलं की ह्या केसमधलं महत्व काय आणि त्यानंतर गोपाल शंकर नारायण यांनी सांगितलं की सुद्धा या आरक्षणाच्या विरोधात उभे होते त्यानंतर अंतुरकर साहेबांनी सांगितलं सांगायचं तात्पर्य हे की एकूण आमचं म्हणणं ऐकल्याच्या नंतर माननीय न्यायालयाने आजच या प्रकरणाला सुनावणी सुरुवात केली कारण येणारा जो काळ आहे तो काळ सुट्टीचा असणार आहे त्यामुळं तातडीने या प्रकरणात सुनाव सुनावणी व्हावी की आमची मागणी जी होती पूर्वीपासूनची या आरक्षणाच्या संदर्भातून आज पूर्ण झाली आणि सुनावणीला सुरुवात झाली ही एक मोठी उपलब्धी आहे कारण वैद्यकीय प्रवेश आहेत इंजिनिअरिंगचे प्रवेश आहेत त्याचबरोबर नोकर भरती आहेत पोलीस भरती आहे त्या शिक्षकांची भरती आहे या सगळ्या भरतींच्या अनुषंगाने ही फार महत्त्वाची गोष्ट आहे परंतु आज महत्वाच्या सुनावणीमध्ये जे आहे राज्य सरकारला राज्य सरकारच्या वतीने सांगण्यात येत होतं की मागास आयोगाला का पार्टी करण्यात आली नाही परंतु आम्ही आमच्या याचिकेमध्ये मागास आयोगाच्या अध्यक्षांनाच पार्टी केलेलं असल्यामुळं त्या त्यावर पुढं राज्य सरकारला त्या गोष्टीवर अडजंटमेंट मागता आलेली नाही आता त्याही पुढं जाऊन सांगायचं तात्पर्य हे आहे है की उद्याच्या येणाऱ्या सोमवारपासून पुन्हा या प्रकरणाला पुढची पुढील सुनावणी चालणार आहे त्यामध्ये आळीपाळीने जे आम आम्ही करते आहोत ज्यांनी या आरक्षणाला विरोध केला आहे त्यांची भूमिका मांडली जाईल आज प्रकरण हे दाखवून देण्यात आलं की साखर कारखाने आज प्रकरण हे दाखवून देण्यात आलं की आमदार खासदार कशा प्रकारचे मराठा समाजातून येतात आणि मराठा समाज हा मागास कसा ठरत नाही हे आज प्राखर प्राखर्याने आमच्या याचिकाकर्त्यांच्या वतीने एका याचिकेच्या संदर्भाने दाखवण्यात आलं आता ह्या प्रकरणामध्ये टप्प्याटप्प्याने सुनावणी पुढे जाईल राज्य सरकारलाही आपली मतं मांडता येतील परंतु सरता शेवटी जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्या जी केसचा निकाल उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना लागला होता उद्धवच्या काळामध्ये लागला होता त्या त्या निकालावर या सगळ्या प्रकरणाचं आयुष्य अवलंबून आहे असं आता तरी दिसतंय कारण जयश्री पाटलांच्या निकालामध्ये ज्या गोष्टी कन्सिडर करण्यात आलेल्या होत्या त्या, त्या गोष्टींचा ओहापोहा या प्रकरणात मोठ्या प्रमाणात येणाऱ्या काळात आपल्याला दिसेल आणि या प्रकरणाची सुनावणी जी आहे सुट्टीच्या अगोदर आणि प्रवेशांच्या अगोदर संपेल आणि निकाल येईल स्थगितीच्या संदर्भातला असं अपेक्षित आहे आज चर्चा सध्या न्यायमूर्तींनी याचिका करतात जे काही सतरा अठरा याचिका त्या याचिकांच्या वरून क्लब करण्यासंदर्भात काहीतरी फटकार लागाव मराठा समाजाच्या वतीनं एक याचिका आणण्यात आलेली होती आणि ती याचिका अशा स्वरूपाची होती की ओबीसीच्या संबंधातली होती आणि त्याचबरोबर त्या याचिकेमध्ये दोन वेगवेगळे मुद्दे उपस्थित करण्यात आलेले होते त्या उपस्थित मुद्द्यांच्या बाबतीमध्ये पूर्वीच न्यायालयाने आदेश दिलेला होता की ती याचिका जी आहे या प्रकरणाशी संबंधित नसे नसल्याने त्या याचिकेला बाजूला करण्यात आलेलं होतं डिटॅक करण्यात आलं होतं परंतु अग्रानी ती याचिका ह्याच याचिकेसोबत याच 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 चालली पाहिजे असा आग्रह धरण्यात आला त्यावर न्यायालयाने नापसंती व्यक्त करत ती याचिका त्या याचिकेत एकदा त्या याचिकेला बाजूला काढलं असं सांगितल्यानंतर पुन्हा त्या याचिकेला ह्या त्रिसदस्यीय सन्माननीय न्यायमूर्तींच्या पीठासमोर ऐकता येणार नाही असं स्पष्ट केलं आणि फटकार लगावली आता पुढील तुमची रणनीती कशी असणार आहे या आमची रणनीती अत्यंत संविधानिक असणार आहे आमच्या रणनीतीमध्ये आज मी सरता शेवटी हे सांगितलं माननीय मुख्य न्यायमूर्तींच्या पीठाला की कॉन्स्टिट्युशनल मॅन्डेटच्या आणि कॉन्स्टिट्युशनल फे फ्रेमवर्कच्या बाहेर मला तरी आर्ग्यू करण्याची गरज नाही आहे आणि सरकारकडे अधिकार होते की नव्हते ह्या इथू इथपतूनच सुरुवात होणार आहे त्याच्यामुळे अधिकारांच्या नंतर आरक्षण आहे अधिकार प्रथम आहेत आणि त्यामुळं अधिकार प्रथम त्या बाबतीत येणाऱ्या सोमवारी पहा काय युक्तिवाद होते